राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आज वसईमध्ये एका कार्यक्रमासाठी आले होते. पालघर जिल्ह्याचा त्यांचा दौरा होता. पालघर आणि विरारचे कार्यक्रम उरकल्यानंतर त्यांनी वसईचे आमदार स्नेहा दुबे यांच्या मध्यवर्ती कार्यालयाचं ओपनिंग देखील केलं आणि ओपनिंगनंतर कार्यकर्त्यांना त्यांनी मार्गदर्शन केले. यावेळी त्यांनी वीस वर्षाचा बॅकलॉग येत्या पाच वर्षात भरून काढणार असं सांगितलं आहे. एवढंच नाही तर महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी कामाला लागा आणि कार्यकर्त्यांना बळ दिलेलं आहे. जर महापालिका जिंकली तरच पुढे काही विकास होऊ शकतो असं देखील आवाहन त्यांनी कार्यकर्त्यांना केलेलं आहे. या कार्यक्रमानंतर कार्यकर्त्यांमध्ये मोठ्या प्रमाणात जोश आलेला आहे. गेल्या तीस वर्षानंतर वसई विरार परिसरात सत्तांतर झाल्यानंतर भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांमध्ये एक विश्वास होता. आता महानगरपालिका जिंकण्यासाठी बहुजन विकास आघाडी आणि भारतीय जन जनता पार्टी या दोघांमध्ये मोठ्या प्रमाणात चढाओढ लागलेली आहे. परंतु महानगरपालिका निवडणुका दिवाळीनंतर होणे हे अपेक्षित आहे. तोपर्यंत दोन्ही पक्ष जे आहेत मोर्चेबांधणी करण्यासाठी सुरक्षित तयारी लागलेले आहेत. देवेंद्र फडणवीस हे निवडणुकीनंतर पहिल्यांदाच वसईमध्ये आले होते. गेल्या अनेक दिवसांपासून वसईचा त्यांचा दौरा दरवेळी कॅन्सल होत होता. वसईमध्ये डी एम पेटी रुग्णालयाचं उद्घाटन देखील त्यांनी ऑनलाईन पद्धतीने केलं. पालघरमध्ये एका मनोर परिसरातील एका शाळेला देखील त्यांनी भेट दिली. तसेच विरार फाट्यावर शिरसाट नाक्याजवळ तिकडे त्यांनी बांबू लागवड देखील केलेली आहे आणि त्यानंतर त्यांनी वसईच्या कार्यक्रमाला हजेरी लावली आणि ह्या या कार्यक्रमाला मोठ्या प्रमाणात भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते, आमदार आणि खासदार देखील उपस्थित होते. या कार्यक्रमानंतर कार्यकर्त्यांमध्ये कुठेतरी जोश आलेला आहे आणि सर्व कार्यकर्ते महानगरपालिकेसाठी कामाला लागलेले आहे. परंतु वसई विरारची जनता महानगरपालिका कोणाच्या पारड्यात येते ही निवडणूक निकालानंतरच स्पष्ट होणार आहे. या संपूर्ण भाषणात देवेंद्र फडणवीस यांनी नेमकं काय म्हटलं आपण ऐकूयात.
आपले मानतोय की महायुतीचं सरकार येणार याबद्दल तर आमच्या मनात खात्री होतीच, पण आम्ही नजर लावून ठेवली होती की या ठिकाणी महायुतीच्या सरकारमध्ये या पालघर जिल्ह्यातनं विशेषतः वसई, विरार, नालासोपारा हा सगळा जो भाग आहे या भागातनं नेमकं आमच्या सरकारमध्ये आपला प्रतिनिधी येणार आहे की नाही. तर आपल्या सगळ्यांचे मी मनापासून आभार मानतो की तुम्ही इतिहास घडवला. आमच्या स्नेहाताई असतील, आमचे राजन असेल, यांना अतिशय चांगल्या पद्धतीनं निवडणूक लढून आणि या भागात एक क्रांती घडवली आणि कमळ फुलवण्याचं काम हे तुम्ही सगळ्यांनी केलं. इतक्या वर्षामध्ये जी खंत आमची होती की लोकसभेत तर कमळ फुलायचं पण विधानसभेतलं कमळ तिकडेच राहायचं, इकडे यायचंच नाही. पण आता इकडेही तुम्ही दोन कमळं फुलवली आणि त्यातून निश्चितपणे पुढचा आपला मार्ग हा सुकर करण्याचं काम तुम्ही केलं आहे.
खरं म्हणजे पालघर जिल्हा, वसई विरार महानगरपालिका हा सगळा मुंबईचा एक प्रकारे बृहद अशा प्रकारचा, एक्सटेंडेड अशा प्रकारचा भाग आहे. हा सगळा भाग गेल्या अनेक वर्षात खूप मोठ्या प्रमाणात डेन्सली पॉप्युलेटेड झाला आणि मोठ्या प्रमाणात लोक या ठिकाणी राहायला आले, लोकवस्ती वाढली. पण दुर्दैवाने ज्या प्रमाणात आणि ज्या वेगाने या भागामध्ये लोकवस्ती वाढली त्या वेगानं नागरी सोयी मात्र आपण वाढवू शकलेलो नाही, ही दुर्दैव आहे. आज क्षेत्र महानगरपालिकेचं असलं तरी देखील या क्षेत्रातल्या अनेक भागांमध्ये गेल्यानंतर आपण शहरात आहोत की खेड्यात आहोत असा प्रश्न आपल्याला पडावा अशा प्रकारची परिस्थिती आहे. खरं तर योग्य वेळी हे नागरीकरण मॅनेज करण्याकरता आणि नागरीकरणाने क्रिएट होणारी व्हॅल्यू ही कॅप्चर करण्याकरता जर प्रयत्न झाले असते तर मुंबईसारखी किंवा मुंबईच्या अनेक आसपासच्या महानगरपालिकांसारखी सुनियोजित अशा प्रकारची ही महानगरपालिका राहिली असती. पण दुर्दैवाने ती परिस्थिती आपल्याला पाहायला मिळत नाही. वसईसारखं अतिशय ऐतिहासिक अशा प्रकारचं आपलं गाव की ज्याला एक मोठा छत्रपती शिवाजी महाराजांचा, मराठा साम्राज्याचा, हिंदवी स्वराज्याचा इतिहास आहे, आज या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आपल्याला विकास करण्याकरता काम करण्याची आवश्यकता आहे. आणि म्हणूनच मी तुम्हाला आश्वस्त करण्याकरता आलोय. स्नेहाताईंसारख्या एक संघर्षशील, म्हणजे स्नेहाताईंचा उल्लेख आपण निश्चितपणे, त्यांनी जसं सांगितलं की जन्मापासून त्यांना संघर्ष करायला विवेक भाऊंनी शिकवलं, त्यामुळे संघर्ष कन्या असाही त्यांचा उल्लेख करता येईल अशा आमच्या स्नेहाताई आहेत. आणि त्यांच्या नेतृत्वामध्ये या भागामध्ये आपल्याला एक मोठं परिवर्तन घडवायचं आहे. मी असेन, पालकमंत्री गणेश नाईक साहेब असतील, रवीजी असतील, आम्ही सगळे पूर्ण ताकदीने स्नेहाताईंच्या आणि राजनच्या पाठीशी उभे आहोत. आणि मी तुम्हाला आश्वस्त करतो, या पाच वर्षामध्ये तुमचा गेल्या वीस वर्षाचा बॅकलॉग भरून काढण्याचा निर्णय आम्ही घेतो.
जिंदाबाद म्हणून चालणार नाही. बॅकलॉग भरायचा असेल तर जसं परिवर्तन विधानसभेत केलं तसं महानगरपालिकेतही करावं लागेल, कारण तुमच्या परिवर्तनाची गुरुकिल्ली महानगरपालिकेत आहे आणि ती जोपर्यंत आपल्याकडे येत नाही तोपर्यंत आपण कितीही स्वप्न बघितली तरी ती त्या दरवाजाशी येऊन थांबणार आहेत, ती पुढे जाऊ शकणार नाही आहे. म्हणून आता आपल्या सर्वांना विनंती आहे की जोरात कामाला लागा. महानगरपालिकेच्या दृष्टीनं पूर्ण शक्तीनिशी उतरा, तिथे देखील परिवर्तन घडवा. तुम्ही तिथे परिवर्तन घडवा आणि त्याच्यानंतर मग काय परिवर्तन होत आहे हे पाच वर्ष बघा.
अ, आज अ, आमदार जनसंपर्क कार्यालयाचं उद्घाटन होत आहे आणि स्वतः सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस उद्घाटनासाठी येत आहेत. ही माझ्यासाठी आणि समस्त वसईकरांसाठी खूप आनंदाची गोष्ट आहे. आणि आपण जर पाहिलं असेल तर म- विधानसभेच्या निवडणुकीपासूनच अ, सन्माननीय देवेंद्रजींनी जो माझ्यावरती विश्वास दाखवला, जे पाठबळ दिलं, त्यांच्या खंबीर पाठबळामुळेच वसईमध्ये इतिहास अ, घडू शकलेला आहे. आणि आज त्यांच्या इथे येण्यानं आम्हाला नवीन ऊर्जा मिळते, नवीन ताकद मिळते आणि त्या ऊर्जेने वसईच्या विकासाला सुद्धा गती मिळेल अशी मला खात्री आहे.
आज सकाळपासूनच पावसाचं सावट होतं, कशी तयारी आहे, काय म्हणाल?
अ, पावसाचाच अ, महिना सुरू झालेला आहे, तर मला असं वाटतं की पाऊस आला असला तरी आपली आमची तयारी अ, झालेली आहे आणि इतक्या पावसात सुद्धा मुख्यमंत्री स्वतः येत आहेत ही खूप मोठी गोष्ट आहे. त्याच्यामुळे मला मी असं समजेन, प्रत्येक गोष्टीकडे सकारात्मकदृष्ट्या पाहावं पाहायला पाहिजे की हा वसईचा निसर्गसुद्धा अ, मुख्यमंत्री साहेबांचं स्वागत करतोय इतकं बरसून, हेच मी सांगू शकते.
आज कार्यालयाच्या उद्घाटनासाठी खास मुख्यमंत्री येतात, काय वसईसाठी मागाल तुम्ही त्यांच्याकडे?
वसईचे अनेक अनेक वर्षांपासून अनेक प्रलंबित प्रश्न आहेत, जसं की वसई विरार महानगरपालिका होऊन पंधरा वर्ष झाली पण अजूनही एक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल नाही आहे, महानगरपालिकेची एकही शाळा नाही आहे, ट्रॅफिकचा प्रश्न सोडवण्यासाठी रिंग रूटची आवश्यकता आहे आपल्याकडे. आपल्याकडे एखादं जर मेडिकल शासकीय मेडिकल कॉलेज झालं तर तेवढंच पाचशे बेडचं हॉस्पिटल होईल, तेवढीच सुविधा लोकांसाठी होईल. आपल्याला जर पर्यटनाचा विकास करायचा असेल तर सुंदर बीचेस आहेत, डोंगर आहे, तुंगारेश्वर आहे, तर पर्यटनासाठी जर विशेष पॅकेज घो-, घोषणा केली शासनाने तर वसईचं जो आपण फक्त मिनी गोवा म्हणतो तर खरोखर मिनी गोवामध्ये रूपांतर आपण करू शकू. तर ह्या अशा सगळ्या गोष्टी आहेत ज्या इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट आहे, शिवरेज ची गरज आहे आपल्याकडे, एस टी पीची गरज आहे, तर या सगळ्या गोष्टींची मागणी आम्ही मुख्यमंत्र्यांकडे अ, क-, करणार आहोत आणि अ, मला सकारात्मक ते प्रतिसाद देतील याची खात्री आहे.